आज आपण गौरी गणपती स्पेशल चंपाकळीची रेसिपी पाहणार आहोत. जरी तुम्ही पहिल्यांदा चंपाकळी बनवत असाल तरीसुद्धा तुम्हाला एकदम परफेक्ट बनवता येईल. त्यासाठी व्हिडिओ सांगितलेल्या सर्व टिप्स नक्की फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करू. सर्वप्रथम आपल्याला एका बाउलमध्ये दोन वाट्या मैद्याचं पीठ घ्यायचं आहे. तर तुम्ही या गव्हाच्या पिठापासून सुद्धा बनवू शकता किंवा अर्ध गव्हाचं अर्ध मैद्याचं पीठसुद्धा यूज करू शकता. इथे आपण दोन वाट्या मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कुठच्याही गोड पदार्थात मीठ घातलं तर त्याची चव आणखीनच वाढते. आता आपण यामध्ये तेलाचे मोहन घालणार आहोत. तर कोमट तेल आपण यामध्ये एक मोठे चमचा घातले आहेत. यामुळे चंपाकळ्या अगदी खुसखुशीत होतात. आता हे कोरडंच आपल्याला सर्वप्रथम मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या पिठामध्ये तुमच्या आवडीनुसार कलरसुद्धा ॲड करू शकता किंवा तुम्ही ही अशीच बिना रंगाची सुद्धा बनवू शकता. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा एक सॉफ्ट असा डो मळून घेणार आहोत. अगदी आपण चपातीसाठी मळतो त्याचप्रमाणे. आणि त्यानंतर आपण याच्या चपात्या लाटून घेणार आहोत. जास्त मोठीही नाही लाटायची आहे, अगदी मीडियम साईजमध्ये या पद्धतीने आपल्याला इतकी बारीक अशी पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चाकूच्या साहाय्याने किंवा आपण ज्या चमच्याच्या साहाय्याने करंज्या बनवतो त्याच चमच्याच्या साहाय्याने आपल्याला असे कट करून घ्यायचे. तर इथे आपण छान स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेतलेले आहे. तर आता आपण चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत. अगदी एकसारखे असे कट आपल्याला करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण पटापट सर्व कट करून घेणार आहोत. जरी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरी या पद्धतीने नक्की ट्राय करा, एकदम परफेक्ट अशा चंपाकळ्या तयार होतील. अशा पद्धतीने सर्व कट करून झाल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि ज्या साईडच्या कडा आहेत त्यांनासुद्धा तेल लावायचं आहे आणि अलगद हाताने अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व फोल्ड करत आणायचं आहे. त्यानंतर जी एक साईड आहे त्या साईडला थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि मधोमध त्याचे दोन भाग करायचे आहे आणि जी दुसरी साईड आहे ती अशी या पद्धतीने आपल्याला मधून काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता छान असा पानासारखा शेप आलेला आहे. तर याच पद्धतीने इथे आपण दुसरीसुद्धा चंपाकळी तुम्हाला करून दाखवत आहोत. प्रोसेस खूप सोपी आहे. एक दोन चंपाकळ्या तुम्ही तयार केल्यानंतर एकदम परफेक्ट तुम्हाला बनवता येतील. तर याच पद्धतीने आपल्या सर्व चंपाकळ्या बनवून घ्यायच्या. तर आपण पटापट सर्व चंपाकळ्या बनवून घेऊया. सर्व चंपाकळ्या तयार होईपर्यंत दुसरीकडे आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. नॉर्मली आपण गुलाबजामुनसाठी जसा पाक तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला चंपाकळीसाठी सुद्धा पाक तयार करून घ्यायचा आहे. दुसरीकडे आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक एक करून चंपाकळ्या सोडायच्या आणि लो फ्लेमवरती आपल्याला ह्या छान कुरकुरीत अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता तेलात टाकतात छान चंपाकळी अशी फुललेली आहे. छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण ही चंपाकळी फ्राय करून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांनंतर इथे आपली चंपाकळी छान तळून तयार झालेली आहे. असाच गोल्डन ब्राऊन कलर आला की आपल्याला चंपाकळी काढून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण सर्व फ्राय करून घेणार आहोत आणि त्यानंतर पाकामध्ये बुडवून घेणार आहोत. तर तुम्ही ह्या अशाच खूप दिवसासाठी स्टोअर करू शकता किंवा तुम्ही ह्या पाकात डीप करून अशा पद्धतीने सुद्धा तयार करू शकता. तुम या गौरी गणपतीला तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. Mumma Babu's Recipe चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.